नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोनगाव येथे आलेले नंदी. तर मग आताशीच आपण अड्ड्यावर आलेलो आहोत. चला मग कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते या व्हिडिओमध्ये बघूया आणि कसा असणार आहे मैदान आणि आज कोणत्या कोणत्या शर्यती होतात त्या देखील बघूया. तर तुम्ही बघत आहात राजा 0003. बघा सुंदर अशा रूपाचा राजा, जेवढं देखणं असं रूप तेवढा त्याचा पल देखील खूप आहे. आणि चला आता दादांशी बोलूया आणि राजाच्या शर्यत वगैरे जमले का नाही ते देखील बघूया. तर बघा या बाजूला आपण बघतोय पूर्ण राजाचे जे देखरेख करतात ते आहेत. तर दादा नमस्कार, शेठ नमस्कार. कसं असणार आहे आज राजाचं नियोजन?
राजाने दोनच आहेत, दोघांशी आहे, दोन शर्ती.
काय दोन शर्यत होणार आहेत आज? मग एक तरी झाली का नाही अजून?
ना आता गेले तिकडे नावावर, पवार घाटावर गेला.
आणि पावर कुठे आपला? घाटावर गेल्या. आणि राजाचं कसं नियोजन असणार आहे पावसाळ्यामध्ये?
राजा इथेच पावसाळ्यावर चालणार चालणार.
इथंच चालणार ना? ठीक आहे चला. आणि या बाजूला बघा पूर्ण मित्रपरिवार आहे जे देखरेख वगैरे करतात. बापू तुझं नाव काय आणि आपल्या बैलाचं नाव काय?
मीत विशाल पाटील. बाजी.
काय सांगशील बाजीबद्दल? बाजीचा स्पीड कसं आहे
बाजीचा स्पीड चांगला आहे.
आणि आज शर्यत वगैरे बघायला भेटेल का बाजीची?
जमली तर.
जमली तर ना, म्हणजे अजून बिनजोड आहे.
हां.
आणि बाजीसोबत कोण पळणार आहे शर्यत जमली तर? तो का सुंदर ना? सुंदरबद्दल काय सांगशील?
खूप चांगला बैल आहे.
हां,
देखणं आहे, खूप पळतो.
खूप पळतो. चल मग thank you. पडलेगावचं विष्णू शेठ यांचा तुम्ही सर्जा बघताय. सर्जाबद्दल तुम्हाला जेवढं सांगू तेवढं कमीच आहे, कारण सर्जाने खूप बिनजोड अशा गाजवलेल्या आहेत. तशाच ॲग्रेसिव्ह आणि चप्पल देखील सर्जा. तसं घाटावर देखील आपण बघतोय सर्जा भरपूर असं नाव करते. आणि इथे बोलण्यासाठी कोण नाही, नाहीतर आपण नक्कीच त्या दादांशी वगैरे बोललो असतो. आज शर्यत वगैरे जमलं आहे का ते देखील आपण माहिती घेतली असती. पण आपल्याला कोनगावच्या फाटीमध्ये सर्जा बघायला भेटतं म्हणजे आज नक्कीच गुलाल घेणार आहे सर्जा. बघा कशा पद्धतीने आपल्याकडे बघतोय. विष्णू शेठ पडलेगाव यांचा तुम्ही डिस्को बघताय. आताशीच आपण सर्जा बघितला आणि त्याच्याच बाजूला डिस्कोला देखील बांधलेलं आहे. नक्कीच ही घरचा साथ तुम्ही बोलू शकता, चांगला असं पल आहे डिस्कोचा देखील. डिस्को आपल्याला काही कारणास्तव मैदानात दिसत नव्हता, पण आता तो एकदम फिट अँड फाईन आहे. मग तो आता आपल्याला अड्ड्यामध्ये दिसतोय. बघा डिस्को, सर्जा डिस्को, नक्कीच तुम्ही हा सॉन्ग ऐकला असेल. नामांकित असं गाडा मालक आपल्याला भेटलेला आहे समीर शेठ. नमस्कार शेठ.
नमस्कार.
तर आज कोणते कोणते नंदी घेऊन आल्यात?
दबंग आहे आपला, सावकार आहे.
हा दबंग ना?
हां, सावकार आहे, सुंदर सुंदर आहे.
हा दबंग आणि सावकार आहे, सुंदर आहे.
दिनेश शेठ मोठा गाव यांचा सुंदर.
अच्छा, मग आज शर्यत वगैरे बघायला भेटेल का?
भेटेल भेटेल ना नक्कीच.
कोणाची जमली आज शर्यत?
जमली म्हणजे झाली गाडी, पडली आपली वासराची गाडी.
पडली का? हां.
हां,
आणि काय सांगाल भोलाबद्दल? सध्या बिंजोडमध्ये खूप नाव गाजते भोलाचं.
त्याच्याबद्दल बोलून पण आता नाही, नंतर कधीतरी बोलू.
नंतर कधी निवांत अशी मुलाखत घेऊ मग.
हां, देईन.
चला दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय आणि आपल्या वासरांचे नाव काय आहेत?
राजेश सुदाम वाकडे.
तिरंगा.
याचा काय?
तिरंगा.
तिरंगा एकच आणलाय?
नाही, तीन आणल्यात.
तीन आणलं, तिरंगा आणि तो सरदार
सरदार आणि तो आरण्या.
आरण्या. तर काय आज आपला वाढदिवसानिमित्त काय चांगली अशी शर्यत बघायला भेटेल का?
हां, हो, 100%.
जमले का गाडी?
नाही जमली अजून गाडी.
नाव दिलंय?
नाही, नाव नाही दिलं.
नाव पण नाही दिलं.
नाही, छोटी गाडी आणली ना.
मग काय अपेक्षा असणार आहेत आज?
आज गुलाल घ्यायची अपेक्षा आहे.
गुलाल घ्यायचे.
हां, फुल जोरात.
मग फुल जोरात का गुलाल घेतल्यानंतर? कारण की आज तुमचा वाढदिवस, नक्कीच तुम्हाला तुमचे नंदी खुश करतील. आणि या बाजूला बघा पूर्ण जे देखरेख करतात ते आहेत. मित्रांनो ऐका ना, आपल्या अंजूर गावचं तुम्ही नंदी बघत आहात, नक्कीच तुम्हाला माहीत आहे आपल्या अंजूर गावामध्ये पहिल्यांदाच बिंजोडमध्ये नंदी घेतलेले आहेत. याचं नाव पलटी आहे. पलटी देखील सध्या बिंजोडमध्ये खूपच नाव करते. आणि त्याच्या बाजूला छोटासं वासरू तुम्ही बघताय, सुंदर बघताय बघा, सुंदर अशा रूपात तुम्ही सुंदर बघताय. आणि त्याच्याच बाजूला आता बिंजोडमध्ये खूप नाव असलेला पिस्तूल तुम्ही बघताय. बघा पाठीवर देखील निशाण आहे 9377. आणि शर्यत देखील आपल्याला बघायला भेटणार आहे, पिस्तूलची शर्यत देखील जमलेली आहे.
बोला.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव धनंजय पाटील, साखरोली, साखरोली भिवंडी.
कुठले आपण? आणि आपल्या नंदीचं नाव काय?
आपल्या चित्तर.
चित्तर का? काय गुलाल वगैरे घेतला का आज?
हो, आज गुलाल घेतला. आज आपला 24वा गुलाल झालाय सीझनचा.
हा,
आणि ह्यो बैल आपण नाशिकवरून खरेदी केलाय.
अच्छा. काय सांगाल चित्तरबद्दल? कारण की तुम्हाला
चित्तरबद्दल आज त्यांनी आज 22ची बिंजोडी शर्यत केली.
कसा आनंद व्यक्त करा, कारण की बिंजोडच्या 22 टोटल किती शर्यती सांगितल्या तुम्ही?
एकूण आपण 24 शर्यती केल्या, त्यातल्या 22 बिंजोरच्या गाड्या केल्या.
22 बिंजोडच्या का? मग कसा आनंद व्यक्त कराल?
खूप आनंद झाला. आपली सगळी मंडळी आहेत, हे काका आहेत, आपले बैलाचे मालक मामा आहेत, दादा आहेत, सगळे आहेत.
म्हणजे पूर्ण देखरेख वगैरे करण्यासाठी तुम्हाला भरपूर जणांचा सपोर्ट आहे.
आमचे बाबा. तो आपला उगवता तारा आहे मोन्या.
मागचा का?
हा, आताच त्यांनी पण 20 शर्यती केल्या आज.
हा, मोन्या.
20 शर्यती केल्या का?
हा,
मग काय मग येणाऱ्या टायमात घरचा असाच पळेल का?
हा, आता घरचीच
आज आज
घरचीच गाडी पळाली, घरचीच गाडी.
गाडी पळते आपली. आज पण घरचीच गाडी पळाली.
मग कसा स्पीड आहे घरच्या गाडीला?
घरच्या गाडीला आता सध्या तरी आहे चांगल्यापैकी आपलं आहे, कोणाची पण गाडी आपण करू शकतो, स्वतःची गाडी.
चला दादा, मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो तुमच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
हे आमचे बाबा आहेत.
करता करता येत बैलाचे.
बाबा काय सांगाल आपल्या नंदींबद्दल, कारण भरपूरच नाव करतात सध्या.
नंदीचा आपला म्हणजे असं मी ज्यावेळेस खरेदी केली त्यावेळेला मला असं वाटत नव्हतं का माझा बैल नावावर चालेल.
हा
मी त्याला घरी आणून दाना पाणी देऊन, मेहनत करून, प्रॅक्टिस देऊन तो आता नाव बिनजोडला नावावर चालतोय.
हा, कसं वाटतंय, कारण की तुम्ही केलेली मेहनत आज सफल होते, त्याबद्दल
खूप आनंद वाटतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही समोरच बघत आहात राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांच्या धावणीचा कॅप्टन किसना 1001 तुम्ही बघत आहात. बघा की किसना वयाने एवढा मोठा असला तरी त्याची फिटनेस देखील बघा. आणि अजूनपर्यंत आपण बघतोय बिंजोडमध्ये त्याचा स्पीड देखील तसाच आहे. किसना 1001, कारण की पूर्ण दावणीला घडवण्याचं काम किसनाने देखील केलेलं आहे. कारण की पूर्ण श्रेय कॅप्टनला जाते. याच्यानंतर त्याने त्यांच्या दावणीला मथुर, बाजी आणि भरपूर सारे नंदी होऊन गेले. आणि आता त्याच्याच बाजूला एक सुंदर असं वासरू बांधलं. बाबू तुझं नाव काय?
सार.
सार्थ. काय आपल्या नंदीचं नाव काय?
मिल्खा.
मिल्का. काय शर्यत वगैरे जमले का आज?
झाली.
झाली. मग काय गुलाल घेतलं?
पडली.
पडली का? काय होत, कोण होता आज फेरा, कोण होता?
किसनाला.
किसना होता. राहुलभाई यांचा किसनासोबत आज पळालेला आणि गाडी पडलेली आहे, तरी काय विषय नाही. काय बोलतोय, बैलावर प्रेम कसं आहे तुझं?
प्रेम खूप आहे बैलावर, बोलेल तेवढं कमी आहे.
कमी आहे. चल, आणि बाबा आपले व्हिडिओ देखील बघता, आपला सबस्क्रायबर आहे, तर धन्यवाद आपले व्हिडिओ बघतो ना. तर मित्रांनो, आताशीच आपण अड्ड्यामध्ये फिरलो, किसना वगैरे, सर्जा, डिस्को, भरपूर सारे नंदी आपल्याला बघायला भेटले या व्हिडिओमध्ये आणि भरपूर सारे नंदी देखील सुट्टीवर गेलेले आहेत, तर ते देखील आपण कव्हर करू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि सर्वात मोठा अपडेट, आज काकडवाला मैदान होतं, तो कॅन्सल झाला, पण आज इथे कोनगावला मैदान झालेलं आहे. आणि राहिला विषय मथुर आपल्याला आता कधी मैदानात दिसेल, तर आता या मैदानानंतर तर 3 फेऱ्यांचा जो मैदान आहे, साईराज दादांनी जो मैदान ठेवलेलं आहे कोनगाव येथे, त्या मैदानात चान्सेस आहेत मथुर दिसायची. मी नक्की तुम्हाला अपडेट देईन त्या मैदानात मथुर असेल का नाही, कारण की मला तर वाटतं असेल. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा.